नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी. Parkhad Satya यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आजचा विषय म्हणजे की रासू गवईंचे सुपुत्र भूषण गवई हे भारताचे मुख्य न्यायाधीश झालेले आहेत. त्याच्यावर मराठी माणूस म्हणून आपल्या सगळ्यांना खूप अभिमान आहे. आणखीन एक आंबेडकरवादी विचार विचारसरणीचे ग्र गृहस्थ हे आपल्या भारताचे मुख्य न्यायाधीश झालेले आहेत. याच्याबद्दल सगळ्यांना खूप हे आहे, अभिमान आहे. म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे हे पाचवे महाराष्ट्रीयन आहेत की जे काय म्हणतात त्याला सरन्यायाधीश झालेले आहेत भारताच्या स सर्वोच्च न्यायालयाचे. आता ह्या याच्यावर म्हणजे बऱ्याच लोकांनी त्यांना काय म्हणतात त्यांचं कौतुक केलं. मुंबईमध्ये त्यांचा सत्कारही झाला. त्याच्यामध्येही काही थोडेसे प्रॉब्लेम झाले, गैरसमज समज मला माहीत नाही, ते योग्य वेळीच ते बाहेर येतील. आणि पण सगळ्या स्तरातून त्यांच्यावर काय म्हणतात त्याला त्यांच्यावर शुभेच्छा आणखीन त्यांचं कौतुक केलं गेलं. आजचा विषय आज आज म्हणजे कसं आहे की ह्या सगळेजणं जर करत असतानासुद्धा प्रकाश आंबेडकर आणि त्यांचे चिरंजीव यांनी त्यांचं अजिबात कौतुक केलेलं नाही आहे. ऑन the contrary त्यांच्यावर त्यांनी टीकाच केलेली आहे. म्हणजे बाळासाहेब आंबेडकरांचे चिरंजीव सुजात आंबेडकर यांनी तर खूपच त्यांची म्हणजे त्यांच्यावर खूप मोठी टीका केलेली आहे. ही टीका का, कशासाठी? म्हणजे तुमचे त्यांचे मतभेद असू शकतात, पण एक तुमच्या आंबेडकरवादी विचाराचा माणूस आज सरन्यायाधीश होतोय आणि त्याचं तुम्ही कौतुक करायचं सोडून तुम्ही त्यांच्यावर टीका करतात. म्हणजे त्यांनी जे काही कुठले निर्णय दिलेले आहेत त्या निर्णयाच्या विरोधात तुमचा काय म्हणतात त्याला त्या निर्णयाला तुमचा विरोध असू शकतो, पण विरोध असू शकतो तो निर्णय त्यांनी तो तुमच्याच आजोबांनी बनवलेल्या संविधानावर दिलेले निर्णय, म्हणजे तुम्ही त्यांच्यावर एक प्रकारे आक्षेप घेतायत. हे म्हणजे तुमच्या आजोबांनी बनवलेल्या संविधानावरच तुम्ही आक्षेप घेतायत. आणि ठीक आहे, तुमचे मतभेद आहेत असतील आणि त्याच्याबद्दल कोणाचं काही हे नाही आहे, पण आज तो माणूस स्वतःच्या कर्तृत्वावर, कर्तबगारीवर तो आज एवढ्या मोठा म्हणजे मोठा होद्यावर गेलेला आहे. म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे भारत भारतातले जे सर्वश्रेष्ठ तीन ओहदे जे होदे आहेत त्याच्यामध्ये पहिलं राष्ट्रपती, दुसरं उपराष्ट्रपती आणि तिसरा तुमचं मुख्य न्यायाधीश मुख्य न्यायाधीश स सर्वोच्च न्यायालयाचं. आज तो तीन नंबरच्या पोझिशनला आहे. आपल्याला त्याचं कौतुक वाटायला पाहिजे. हे तुम्ही तुमचे सग सगळे मतभेद बाजूला ठेवून काय तुम्ही त्याचं कौतुक करायला पाहिजे, आणखीन त्याचा खरं म्हणजे तुम्ही सत्कार करायला पाहिजे. म्हणजे एक आंबेडकरांचा नातू म्हणून तुम्ही पुढे होऊन त्याचा सत्कार करायला पाहिजे होता, असं माझं पर्स वैयक्तिक मत आहे. आज रासू गवईंनी त्यांची दोन्ही मुलं शिकवली. दुसरे चिरंजीव डॉक्टर आहेत अमरावतीमध्ये, राजेंद्र गवई. त्यांनी म्हणजे पोस्ट डॉक्टरल म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएट आहेत मेडिसिनमध्ये ते. आणि हे तर सर्वोच्च न्यायालयाचे काय म्हणतात त्याला सरन्यायाधीश झालेले आहेत, आणि ते पण स्वतःच्या कर्तबगारीवर. त्यामुळे तुम्ही त्यांचं त्यां त्यांचं का तुम्ही त्यांचा द्वेष करतात हे मला खरंच कळत नाही. हा द्वेष का, कशाला? आज तुमच्याकडे काय नाही आहे आणि तुमची म्हणजे आता मी म्हटलं तर हे क बोलणं चुकीचं होईल की तुमची अचिव्हमेंट काय, पण तुम्हीसुद्धा कमी विद्वान नाही आहात. बाळासाहेब कमी विद्वान नाही आहेत. बाळासाहेबां पण माझं पर्सनल असं मत आहे की त्यांची ती विद्वत्ता ते चुकीच्या ठिकाणी चुकीचं राजकारण करून करतात म्हणून. नाहीतर आज समजा मायावती उत्तर प्रदेशसारख्या ठिकाणी मुख्यमंत्री होऊ शकते काय, तर बाळासाहेब आंबेडकर इथे का नाही होऊ शकत? पण त्यांचं राजकारणच द्वेषाचं किंवा चुकीचं राजकारण आहे असं माझं वैयक्तिक मत आहे. म्हणजे माझ्या मताशी लोक सहमत नसतील, पण बाळासाहेब आंब बाळासाहेब आंबेडकर मुख्यमंत्री याच्यासाठी होऊ शकत नाहीत. ह्याच स्वभावामुळे ते मुख्यमंत्री कधी झाले नाहीत. म्हणजे मुख्यमंत्री लांबची गोष्ट, ते स्वतःच्या जीवावर निवडूनसुद्धा येऊ शकत नाहीत. म्हणजे ज्या काँग्रेसनी त्यांच्या आजोबांचा कायम द्वेष केला, हे कायम त्या काँग्रेसबरोबर राहिलेले आहेत. हे जे बाबासाहेबांची जी म्हणजे हे म्हणतात आपण बाबासाहेबांची आयडिओलॉजी, बाबासाहेबांची आयडिओलॉजी म्हणजे काय? बाबासाहेबांची आयडिओलॉजी म्हणजे काय? बाबासाहेबांची आयडिओलॉजी ही काँग्रेसशी कधीच पटली नाही म्हणून त्यांनी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया काढली. आणि तुम्ही आज त्याच काँग्रेसबरोबर अलायन्स करतात, आणखीन भाजपला वगैरे तुम्ही हे करतात. तो मुद्दा वेगळा आहे, तो राजकीय मुद्दा मी आज घेणार नाही. पण आज तुम तुमच्याच विचारसरणीचे, तुमच्याच आंब आंबेडकरवादाचे रासू गवईंचे चिरंजीव, रासू गवईंचं तुमचं पटलं नाही, त्यांनी आंबेडकरवादी चळवळ मोडून खाल्ली असं तुमचं म्हणणं आहे. पण मग मोडून का खाल्ली? तुम्ही कुठे कमी पडलात? आज तुमचं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया तुम्ही स्वतः, त्याच्यानंतर तुमचे काय म्हणतात त्याला रामदास आठवले किंवा हे गवई गट किंवा जी कुठली गट आहेत सगळे, हे का नाही कधी एकत्र येऊ शकले? जे बाबासाहेबांनी करून दाखवलं ते आपण का नाही करू? आपण विद्वान आहात.
आपण खूप विद्वान आहात, पण ती विद्वत्ता वापरून तुम्ही सगळ्यांना एकत्र का नाही करत? आणि ही खूप चांगली संधी होती आंबेडकरां बाळासाहेबांना की गवईंच्या निमित्ताने सगळ्यांनी एकत्र येऊन एक चांगलं एकीकरण झालं असतं. तुम्ही त्यांचे वि म्हणजे त्यांच्या विचाराशी तुम्ही हे नसेल, पण तुम्हाला त्यांचं अभिनंदन आणि कौतुक आणखीन सत्कार केला असता तर तुम्ही आणखीन बाळासाहेब आणखीन मोठे झाले असते. हे ठीक आहे, मी बाळासाहेबांना शिकवणं एवढं म्हणजे बाळासाहेबांच्या दृष्टीने मी एवढा मोठा नसेल, पण एक बेरजेचं राजकारण बाळासाहेब आत्ता करू शकले असते आणि ते न करता बाळासाहेबांनी त्यांचा त्यांच्यावर टीका केली, ही काही गोष्ट पटली नाही. ही मराठी माणसाची हे नाही. म्हणजे आपला माणूस वरती जात असताना सगळे मतभेद आपण वर बाजूला ठेवून आपण त्यांचा सत्कार करायला पाहिजे होता. ते काही तुमचे कॉम्पिटिटर नाही आहेत. ते उद्या उठून कुठे राजकारणात येऊन कुठे मुख्यमंत्रीच्या म्हणजे आर पी आयच्या तुमच्या कुठल्या रेसमध्ये पण येणार नाहीत ते, कारण त्यांचं स्टेटसच इतकं मोठं झालेलं आहे आता की ते त्या लेवलवर येऊ शकत नाहीत. तुमचा पक्ष आहे, तुम्हाला ताकद पाहिजे. गवई गटाबरोबर तुमचं सगळ्यांचं एकत्रीकरण झालं असतं तर एक ताकद निर्माण झाली असती. असो, तो बाळासाहेबांचा वैयक्तिक विषय आहे, त्यामुळे त्याच्यावर पण मला जे वाटलं ते मी आज सांगितलं. आज एवढंच. धन्यवाद.